नरेंद्र मोदी यांनी असणारा मी सगळ्यात स्ट्रॉंग नेता आहे आणि अत्यंत सुशली नॅशनल इंटिग्रेशन आणि देशाची सुरक्षितता पूर्णपणे मी करू शकतो अशा रीतीने त्यांनी वक्तव्य त्यावेळेस केलं आहे परंतु त्यांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्या फॉरेन पॉलिसीचा आढावा घेतला परदेशी धोरणाचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येते की त्यांनी सामान्य माणसाचं धोरणात्मक फॉरेन पॉलिसी केलेली नाही तर त्यांनी ज्याला पीडिय थ्रू फॉरेन पॉलिसी म्हणतात अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला अस्तरण त्या ठिकाणी केलेलं आहे एटेस्ट प्रश्न जो आहे त्याच्यामधला चायनाच्या असणाऱ्या सगळ्यात मोठ्या ॲक्टिव्हिटीज हे शाम व्हॅलीजमध्ये जे बाकऑक्युपाईड एरिया आहे अशा ठिकाणी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आजच आपण असणारा yeah. राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर आहे यांचं स्टेटमेंट आपण ऐकलेलं आहे की त्यांनी असणारा म्हटलं तो त्या ठिकाणची लोकं ही भारतामध्ये यायला तयार आहे असं स्टेटमेंट केलेलं आहे हे प्रचंड मोठं असताना बसव स्टेटमेंट आहे सीआयची लागू असणारा हा जो सागगामचा जो एरिया आहे या एरियामधनं फार मोठ्या प्रमाणात भारताच्या विरोधातल्या ॲक्टिव्हिटीज सुरुवात झालेल्या आहेत आणि त्या लोकांसमोर येऊ नयेत म्हणून आज असताना खोट विधान डिफेन्स मिनिस्टरने केलंय अशी असणारी परिस्थिती आहे भारताचा जो दबदबा होता एकंदरीत फॉरेन पॉलिसीच्या निमित्ताने परदेशाच्या परण परण संदर्भातला तो आपल्याला आता असताना दिसतोय की नेपाळ सारखं राज्य हे सुद्धा आता भारतातला चॅलेंज करायला लागलेले अशी असणारी परिस्थिती आहे नेपाळची नवीन शंभर रुपयाची जी नोट आलेली आहे त्या शंभर रुपयाच्या नोटमध्ये उत्तराखंडमधला पितोरगा डिस्ट्रिक्ट जो आहे त्या पितोरगा डिस्ट्रिक्टमधला तीन टेरिटरीज त्यांनी आपल्या म्हणून त्या ठिकाणी दाखवलेली आहे लिपुण लेख म्हणून असणारा पहिला भाग कालाबानी म्हणून असणारा दुसरा भाग आणि एम पी यादूर म्हणून असणारा हा तिसरा भाग जो आत्तापर्यंत उत्तराखंडच्या पिथोरगड डिस्ट्रिक्टचा भाग म्हणून भारताकडे होता तो आता नेपाळने त्यांच्या नोटावरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे आणि चौकशी केली असताना असं दिसते त्या ठिकाणी ते सध्याचे नेपाळचे जे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी कॅबिनेट डिसिजन घेऊन हे तीन भाग आपल्या मतदारांवरती छापायचं असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे ही एक परिस्थिती आहे दुसरा भाग त्याच्यामधला आहे की मध्यंतरी सारख्या राज्यांबरोबर पर्सनल ट्विट झाल्यामुळे यांनी टुरिझम इंडस्ट्री तिथली पूर्णपणे बंद केली मदत जी आहे ती असताना माहितीप्रमाणे सातशे ऑफिसर्स हे मालदिवीस मध्ये होते इथे असणारा एकरा सुद्धा त्या ठिकाणी होते आणि काही अम्युनेशन सुद्धा होतं अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून चाच्याना जे सी चाचे जे आहेत त्यांच्या विरोधात आपण असणार कारवाई करू शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणची होती पण मालदीवच्या विरोधातली भूमिका भारताने घेतल्यानंतर तिथल्या आमच्या माहितीप्रमाणे कमीत कमी अडीचशे आर्मी ऑफिसर्स परत पाठवलेले आहेत बोललेल्यांना घेऊन जा म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी सरकारकडून आम्ही स्टेटमेंट त्या ठिकाणी अपेक्षा करत आहोत की मालदिव हे असणार भारताच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं बेत असं त्या ठिकाणचं आहे मालदिवीसच्या बाजूला असणार नावाचा असणारा बेट होत की जे आपण इंग्लंडला दिलं इंग्लंडनी ते असणारं यु एसला दिलं आणि यु एसच्या माध्यमातून आपण जे वापरतो अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा ह्या दिओग्राचा बेस जो आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार याचा असताना खुलासा सरकारने केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे त्या ठिकाणी आणि उद्याची सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून मधले सगळे आर्मी ऑफिसर्स आणि एअरक्राफ्ट परत आल्यानंतर तुम्ही भारताला वाचवणार हा त्याच्यातला एक भाग आपण त्या ठिकाणी बघतोय दुसरा ह्या सरकारचं जे फेल्युअर आहे अफगाणिस्तान हे तालिबान हे ऍडमिनिस्टर करतात आहेत बांगलादेश बरोबरचे आपले असणारे संबंध पुन्हा बिघडा लागले तशी परिस्थिती आहे श्रीलंका आणि पाकिस्तान पाकिस्तान तर अगोदरच चायनाच्या चा ताब्यामध्ये गेले अशी परिस्थिती आहे श्रीलंका ही चायनाच्या ताब्यात जाण्याच्या आहे असं आपल्याला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय भूतान हा एकच प्रदेश असा आहे की जो आपल्याबरोबर आता तरी राहिलेला त्या ठिकाणी दिसतोय दहा वर्षाच्या कालावधीमध्ये श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल बरोबरचे आपले संबंध अत्यंत चांगले होते नेपाळ बरोबरही आपले संबंध ते चांगले होते परंतु आता आपले संबंध या सगळ्यांशी बिघडलेत अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे भारत नेबर्स जर आपण बघितला शेजारी आपण असताना बघितला तर शेजारी सगळेच आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि आयसोलेट झालेला आहोत अशी असणारी परिस्थिती आहे हे आयसोलेशन जे आहे हे आयसोलेशन जर युनायटेड स्टेटचे प्रेसिडेंट जो बायडन आहे ह्याचा शब्द जर वाय वापरला तर झेनोफोबिया यांनी या सरकारला त्या ठिकाणी म्हटलेलं आहे म्हणजे रिलीजियस गव्हर्नमेंट आणि रिलिजियस गव्हर्नमेंटचा फॅनटिझम हा जो त्याच्यातला भाग आहे की ज्यांना झेनोफोबिया म्हणतात तो असल्यामुळे भारत हळूहळू आयसोलेट होत चालला अशी असणारी परिस्थिती आहे दुसरा भाग त्याच्यामध्ये जे मोठे राष्ट्र आहेत ऑस्ट्रेलियासारखा असेल यु सारखा असेल किंवा इंग्लंडसारखे राज्य असतील किंवा जर्मनी असेल फ्रान्स असेल हे सगळे आता आपल्याबरोबर जे जिवाळ्याने वागत होते त्यांनी आता डिस्टन्स ठेवायला सुरुवात केलेली आहे आणि डिस्टन्स एकाच कारणामुळे त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे ती म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपली भूमी आपलं सोय हे इंटेलिजन्स डिपार्टमेंट वापरतंय का आणि जे असताना काही जणांना त्यांच्या नागरिकांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत भारताच्या विरोधात भूमिका घेत होते याच्याबद्दल दुर्मत नाही पण त्यांना असताना गोळ्या घालण्यात आल्या त्याच्यामध्ये या सरकारचा हात आहे का याच्याबद्दलची जे असणारी शंका त्या ठिकाणी यायला लागली आहे आणि म्हणून सगळे गव्हर्नमेंटच्या ठिकाणी डिस्टन्स ठेवतात असं मी त्या ठिकाणी मानतोय याचा लेटेस्ट परिणाम आपण असा या ठिकाणी बघितला या सरकारला जे येणार आहे आय नॉन रेसिडेंट इंडियन जे आहे हे जे मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत होते तो आज पाठिंबा त्या ठिकाणी नाही अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूस आपण असताना आता जे तेल आहे हे फक्त रशियाकडूनच आपण असताना त्या ठिकाणी विकत घेतो दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॅलेस्टाईन आणि इस्रायलच्या संदर्भातलं जी न्यूट्रलिटी आपली असणारी भूमिका होती ती न्यूट्रलिटीची भूमिका नरेंद्र मोदी आणि आर एस एस या दोघांनी कॉम्प्रोमाइज केली आणि कॉम्प्रोमाइज केल्यामुळे जे मिडल ईस्ट आहेत या मिडल ईस्टचे नेशन्स हे सुद्धा आता एक अंतर ठेवून त्या ठिकाणी वागायला लागले अशी परिस्थिती आहे कुवेतमध्ये आणि दुबईमध्ये भारतीयांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे तिथे आता हळूहळू ही भूमिका घ्यायला लागलेली आहे की एका राष्ट्राचे किती लोक आपल्याकडे असावे याच्या संदर्भातला कायदा करावा अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मी असं म्हणेन की दुबई आणि कुवे या दोन्ही राज्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिक त्या ठिकाणी कामकाज करतात आणि हे सरकार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं तर आम्हाला भीती आहे किती रा राज्य जे आहेत ते मायग्रेट पॉप्युलेशन कंट्रोल करण्याच्या नावाखाली स्वतःच्या राज्यांमध्ये देशांमध्ये असा कायदा त्या ठिकाणी करतील आणि एका राज एका देशाचे किती लोक आपल्या देशामध्ये असले पाहिजेत दे। याचा रेशो जर त्यांनी ले डाऊन केला तर तो, तो रेशो प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतीय नागरिकांना त्या ठिकाणी बसणार आहेत आणि मग या संदर्भातलं असणारं मिडल क्लास जो आहे त्या मिडल क्लासनी मला वाटतं याच्यावरती विचार केला पाहिजे आणि विचार करून पुन्हा कुणाही सरकार कंटिन्यू करावं का हा मला वाटतं उत्तर त्यांना या मंत्र या इलेक्शनमध्ये द्यावं लागेल नाही आम्ही असणारं जे पाहतो ते म्हणजे भारताचं आयसोलेशन इंटरनॅशनली व्हायला लागले अशी परिस्थिती आहे

यांच्यामुळे भारतात एक करार झालेला आहे भारती की भारतीय चलन तिथं चालत नाही किंवा त्यात व्यापार होत नाही डॉलरमध्ये द्यावा लागतात पण त्यांनी एक करार केलेला आहे की त्यामुळे भारतीय चलन ते स्वीकारायला लागले जसं तुम्ही रशियाचं म्हटलं रशिया, रशिया पण भारतीय रुपयात पैसे घेतो त्यामुळे आपण त्यांच्याकडनं तेल घेतो मान्य आहे देशामध्ये पण तुम्हाला असणारा आता त्याच्यामध्ये असणारा नवीन नवीन करार झालं हे तुम्हाला असणार माहिती आहे मला वाटतं रशियाने आता असताना जे मागितलेले ते रुग्ण मध्ये मागितलेलं आहे आणि त्याच्यामुळे असणारा आपण ग्रुबल बाय करतोय त्यावर घेतलं डॉलरच्या ऐवजी आता अशी परिस्थिती आहे इंडियन करन्सीचा करारनामा झाला हे आपण म्हणताय पण अजून तो अंमलात आलेला नाही स्वतः गेले होते दुबई युरे आणि कतारला त्यावेळेस त्यांनी हे करार केले की के हे के तिन्ही राष्ट्र भारतीय रुपयात व्यवहार माझं म्हणणं आहे उद्याच्या असणारा त्यांनी जर किती भारतीय किंवा म्हणण्यापेक्षा आपल्या राष्ट्रामध्ये इतर राष्ट्राचे किती लोक असावे असा जर नियम केला तर त्याचा फटका कोणाला बसणार आहे तर तो भारतीयांना फार मोठ्या प्रमाणात बसला जातो इंडियन हे पहिल्यांदा जगभर एक्सेप्ट होणारी कम्युनिटी होती मग ती युरोपमध्ये गेली तरी ती एक्सेप्ट केल्या जात होती अमेरिकेत कॉन्टिनेंटमध्ये गेले तरी त्यांना असताना एक्सेप्ट केलं जात होतं मिडल इस्ट मध्ये गेले तरी त्यांना असणार एक्सेप्टेबल केलं जात होतं आजही एक्सेप्टेबिलिटी आहे नाही असं नाही पण या सरकारची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमुळे इतर राष्ट्रांना आपलं धोरण बदलावं लागतंय अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे भारतीयांची एक्सेप्टेबिलिटी नाही असं नाही पण ह्या सरकारचं जे धोरण आहे झेनोफोबिया हा जो शब्द वापरण्यात आलेला आहे त्या झेनोफोबियाच्यामुळे लोक आता म्हणतात आहेत की हे सरकार जर फॅनेटिक असेल आणि त्यांनी तिथल्या असणारा फॅनेटिझम आमच्या राज्यामध्ये वाढवला आमच्या देशामध्ये दे वाढवला तर तो आम्हाला असणारा खपणार नाही आणि म्हणून त्याचा उपाय ते करतात आहे की पॉप्युलेशन रेशिओ आपल्या पॉप्युलेशनची इतर देशां इतर देशांचा पॉप्युलेशन रेशो काय असावा असा ते करारनामा त्या ठिकाणी करा असं तो कायदा त्यांच्या असणाऱ्या लेजिस्लेटिव्ह बॉडीजमध्ये मंजूर करतात या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपण सातत्याने पाहिलं की मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील ते नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात काय काय केलं जगामध्ये मा आपले मान उंचावलेले आहे देशात इतर देशांसोबत आपले कसे संबंध सुधारले याचाच दाखला ते सातत्याने या प्रचार सभांमधून देताना दे पाठा घेतात असे एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्र एक राष्ट्र एक राष्ट्रप्रतिनिधी तो प्रेसिडेंट असेल किंवा प्राईम मिनिस्टर असेल तर त्याला स्वीकारावला माझे या दोन्ही मुख्यमंत्र्यांना असणारा सवाल आहे की अमेरिकेने नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी नाही नुसतं नरेंद्र मोदी यांना यूएस बॅन केलेला आहे तो बॅन उठलाय का याचं उत्तर त्यांनी द्यावं प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी हा त्यांना स्वीकारावाच लागतो कारण का तो या देशाचा प्रतिनिधी आहे रिप्रेझेंटेटिव्ह आहे इलेक्टेड आहे पण इंडिव्हिज्युअल नरेंद्र मोदी याच्या संदर्भातला जो बॅन दिलेला आहे तो उठलाय का याचा खुलासा या मुख्यमंत्र्यांनी करावा तुमची काय माहिती या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी उत्तर दे हा सगळा पब्लिक पब्लिसिटी स्टंट असं त्या ठिकाणी मानतोय ते जर असत तर आज नेपाळ सरकार तीन भाग आपल्याला दाखवले की त्यांच्या नोटावरती त्यांनी छापले आणि भारतीयांचे म्हणजे ते नेपाळचं आहे असं त्या ठिकाणी म्हणतात आता हे का आलं तर सीएचिक मधली असणारी जी अवस्था आहे किंवा लडाख मधली असणारी जी अवस्था आहे त्याला असताना भारतीय पंतप्रधान हा तोंडच देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून नेपाळ सारखं राज्यसुद्धा आता भारताला चॅलेंज करायला लागले अशी परिस्थिती आहे आणि आजही आपण बघत असाल की या नोटा पब्लिश होऊन पंधरा दिवस झाले तरी फॉरेन मिनिस्टरचं आणि फॉरेन रिप्रेझेंटेटिव्हचं कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही सर हेमंत करकरे यांच्या विषयीचा वाद आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे शंशुद्दीन दुसरी यांनी जे काही पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं की हेमंत करकरेंना जी गोळी मारण्यात आलेली आहे ती कसबने मारलेली नाही दुसरीच कुठेतरी मारलेली आहे यावरून वाद सुरू आहे उज्ज्वन मुंबईच्या मुंबईच्या सभेमध्ये मुंबईच्या इलेक्शनमध्ये हा मुद्दा गाजना जेवढं मी आपल्याला सांगतो आणि त्या दिवशी मी वक्तव्य करेन आज नाही निर्मला सीतारामन अरवार पुण्यामध्ये होत्या आणि त्यांचे गणपती जे आहेत त्यांनी मोठ्या सुरू केली लेक्चरमध्ये मोदी गेट असा उल्लेख केला होता इलेक्ट्रल बॉर्डचा हा देशातला सगळ्यात मोठा घोटाळा असं त्यांनी आरोप केला होता आणि दुसरीकडे त्यांचेच पत्नी निर्मला सीतारामन या म्हणत आहेत की देशातला सर्वाधिक विकासाचा जो दर आहे तो पंतप्रधान मोदींचे का त्याबद्दल तुम्ही त्याकडे कसं म्हणता मी असं म्हणतोय की निर्मला सीतारामन हे असणारा मोदीचं वॉइस आहे आणि परखला प्रभाकर ही जे आहेत हे भारतीयांचं वॉइस आहे असं मी त्या ठिकाणी त्याच्यामुळे त्यांनी असणारं त्या इलेक्ट्रॉन बॉन्डला इंटरनॅशनल फ्रॉड हा शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि त्यांनी वापरलेला शब्द हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा कन्फर्म केला आणि सांगितलं की दीज आर ऑल इलिगल वॉट्स सर तुम्ही परराष्ट्र धोरणाविषयी बोलत म्हणजे म्हणणं आहे की काँग्रेसचं परराष्ट्र धोरण मोदींच्या तुलनेत चांगलं होतं मी तुलनात पण बोलत नाही पण मी असं काही एवढंच म्हणणार आहे की जे काही मणिपूरमध्ये घडलं दुर्दैवाने भारतीय त्याच्यावरती फार मोठा विचार करत नाही अशी असताना परिस्थिती आहे आणि दुर्दैव दुसरा आहे की भारतीय इंटेलेक्च्युअल जे बाबासाहेब म्हणाले होते की ऑनेस्ट नाही ॲनालिसिस करण्यामध्ये ते पुन्हा असताना बाहेर आलं असं मी त्या ठिकाणी मानतो आहे याच कारण नॉर्थ ईस्ट जे आहे या नॉर्थ ईस्ट मध्ये आपण असताना आपल्या बाजूची नदी आहे तिला आपण ब्रह्मपुत्र असं म्हणतो परंतु त्याच इथे एक आहे एज ग्रेट बेंड असं आहे त्या ग्रेट ब्रेंडच्या या बाजूला ब्रह्मपुत्र आहे आणि ग्रेट ब्रेंडच्या त्या बाजूला त्याच नदीचं नाव आहे चायना फार मोठ्या प्रमाणात यांकिंग ह्या ह्या नदीवरती माझ्या माहितीप्रमाणे मी ज्यावेळेस पुस्तिका लिहिली या ह्याच्यावरती त्यावेळेस पाच धरणं बांधत होते आता माझ्या माहितीप्रमाणे ते आठ धरणं त्या ठिकाणी बांधतात आणि याकिंगचं पाणी ग्रेट पेंट जे ब्रह्मपुत्राकडे येतं ते त्यांचा थांबवण्याचा मार्ग आहे तिला ड्राय करायचं आणि ड्राय करून सगळं असणारं पाणी तिबेटचं असणारं पाणी हे चायनाच्या उर्वरित भागामध्ये घेऊन जायचं म्हणजे उल्हागर म्हणून असणारा अफगाण पाकिस्तानच्या बॉर्डर मधला जो भाग आहे तिथे असताना तो घेऊन जायचं आणि चायनीज पॉप्युलेशन जे आहे हे पुन्हा रिडिस्ट्रीब्युशन करायचा हा चायनाचा असणारा प्लॅन चायनाचा प्लॅन चायनाकडे नाही असताना परंतु उद्या ब्रह्मपुत्रा ही जर ड्राय झाली आणि ब्रह्मपुत्राला पाणी मिळालं नाही तर हे सेव्हन सिस्टर्स आपण म्हणतो आणि ब्रदर हे तुमच्या बरोबर दहा वर्षामध्ये मोदी हा पूर्णपणे फेल्युअर आहे माझ्या सगळ्यांना असताना विनंती राहणार आहे की ह्या फेल्युअरच कारण ते आपल्याला असताना नरेंद्र मोदी एवढच फक्त सदाक बॅन केले तो ऍप बॅन करणं काही सोपं नाहीये पण त्याच्यातल्या ज्या कंपन्या ऑपरेट करणाऱ्या आहेत त्या कंपन्यांना आहे। तुम्ही बॅन केले का तर ती ताकद या भारतीय जनता पक्षाकडे बॅन करण्याची नाही आणि ती नाही याचं कारण असं आहे की मध्यंतरी एक बातमी येऊन गेली होती अनेक चायनीज कंपनीने या इलेक्ट्रो बॉन्ड्स विकत घेतलेले आहेत आणि बीजेपीच्या जे पीच्या ट्रेजरीमध्ये टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे हा जो इलेक्ट्रोलाइट कायद्यामधला बदल करण्यात आला होता की फॉरेन कंपनी डोनेशन घेणं पोलिटिकल पार्टीज ला त्याला आता असताना पुन्हा मला तर विचार ही विचार करण्याची असताना वेळ आली असं मी त्या ठिकाणी मानतोय या सरकारकडे आर्थिक काळात नाहीच पण त्याच्यामध्ये पॉलिटिकल विल सुद्धा नाही की टेरिटोरियल इंटिग्रेशन मेंटेन करण्याचं चायना बरोबरच्या मध्यंतरी गालवान प्रकरणामध्ये आपण असणारा बराच मोठा भाग हा चायनाला हरलोय अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की चायनाला टेपओ करणारी जी पड ती ज्या भाषेमध्ये आपल्याला सरळ बोलता आलं पाहिजे ती भाषा इतकी नाही असं मी त्या ठिकाणी मानतो हे जे रिटायर्ड कर्नल्स मेजर जनरल्स जे आहेत त्यांना माझा सर विनंती आहे की मोदी प्रेमातून बाहेर पडा धार्मिक प्रेमातून बाहेर पडा जे आयुष्यभर आपण असणारा बॉर्डर सिक्युरिटी आणि बॉर्डर जी जी केलेली आहे ती आता धोक्यामध्ये कशी आलेली आहे ती मांडायला सुरुवात करावं अशी माझी त्यांना असताना विनंती साहेब मोदींनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की के उद्धव ठाकरेंबद्दल वैयक्तिक वय नाही तर निवडणूक पूर्व जे जागा वाटपाच्या बैठका होत्या त्यामध्ये आपण अभिनत्र मागत होता की निवडून आल्यानंतर भाजप झाले मुंबईत बोलेन आता काय बोलत नाही त्या संदर्भात जसे पोलिटिकल इश्यू मुंबईत बोलेन आज मला आता हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे त्यामध्ये की गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी पूर्णपणे फॉरेन पॉलिसीवरती फेल्युअर झालेला आहे उलट एन आर आय जे आहे त्यांनी पहिल्यांदा नरेंद्र मोदी ज्या ज्या ठिकाणी गेले त्यांचं असताना स्वागत केलं फार मोठ्या प्रमाणात स्वागत केलं परंतु आता त्याच देशाला असं वाटतं आहे की ही पॉप्युलेशन जी भारतीयांची पॉप्युलेशन त्यांच्या देशामध्ये आहे आणि त्यांचे नागरिक म्हणून असणारा आलेले आहेत यांना पोलिटिकली आता मॅन्युक्युलेट केल्या जाणार आहे का याची असणारी भीती आहे आणि म्हणून यू एस प्रेसिडेंटने जो शब्द वापरला झेनफोगी हा जो शब्द वापरला तो त्याच इंटेन्शननी वापरला अशी अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हे सरकार जेवढ्या लवकरात लवकर मतदार घालवेल तेवढं मी असं म्हणेन तो भारतालाही वाचवेल आणि भारतीय नागरिक जो इतर देशामध्ये जो आहे त्याच्याबद्दलचा जो हळूहळू गैरविश्वास वाढायला लागलेला आहे त्याला कुठेतरी अरेस्ट होईल असं मी मानतो तर चीनचे मंडित बोलत साधारण एकशे सत्तावीस गोष्टीचा जो एकूण चालतो इलेक्ट्रॉनिक किंवा इतर गोष्टी पण त्याचा परिणाम आपल्या लोकांना होईल असं वाटत की तिथे जो काही रोजगार मिळत असेल त्याच्यामुळे त्याच्यामधलं काय मा माझ्या माहितीप्रमाणे असणारा साधा मा जे काही चायनीज वस्तू आणल्या जात आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात समाधानप कुठल्याही समाजाला मी गोष्ट येत नाही की व्यापारी त्या समाजातले असल्यामुळे एक सिंधी आहे मारवाडी आहे गुजराती आहे अशी तीन जण जे आहेत हे फार मोठ्या प्रमाणात असताना डे टू डे यूज वस्तू ज्या आहेत याचं चायनामधून असणारा आणतात आणि त्याच्यामुळे हा आ, व्यापार जो आहे तो आपल्याला अनबॅलन्स त्या ठिकाणी असणारा दिसतोय ज्यावेळेस तुमचा तुमच्या वरती चायना येऊन उभा राहिलेला आहे अशा वेळेस मी माझा आरोपच आहे या ठिकाणी की गवर्मेंट ज्यावेळेस बॅन करत नाही अशा चायनाबरोबरच्या ट्रेडवर ट्रेडला तिथे भारतीयांचाच पैसा चायना वापरून भारतीयांच्याच विरोधात वापरते अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस वॉर लाईक सिच्युएशन असते अशा वॉर लाईक सिच्युएशनमध्ये तुम्हाला बॅन करणं हे गरजेचं आहे पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षाचा सिंगी हा मतदार आहे गुजराती हा मतदार आहे मारवाडी समाजात असणारा मतदार आहे त्याला दुखवायचं नाही म्हणून असणार त्यांनी बॅन बॅन करत नाही अशी परिस्थिती सर सर तुम्ही बारामतीला पाठिंबा दिला लोकसभेमध्ये काय परिस्थिती आहे मला माहीत आहे थँक यू फॉर यू हे पुढे हे गणित असं कसं काय एकीकडं पवार नव्हतं नाही म्हणून त्यांना हे सगळं इथं का तुम्ही पाठीमागाक राजकीय गणितीचं बरोबर साधारण राजकीय ठीक आहे पवारांना म्हणून का नुसतं काँग्रेस इथं कापडणार काँग्रेसनी ज्या ठिकाणी मागितला त्या ठिकाणी आम्ही केला ते सात ठिकाणी देणार होत असं त्यांनी दोनच ठिकाणी मागितल्या दोन ठिकाणी आम्ही देऊन मोकळं झालं त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं